दादा नमस्ते, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव रानू कोंडिबा आमुंडकर, राहणार डिंभे बुद्रुक, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
या भागामध्ये आता निवडणुका आहेत वगैरे.
हा.
आणि कुणाची हवा आहे या भागामध्ये मग?
नामदारांची हवा आहे या बारीने फुल 100% एकदम फार.
कशामुळे?
नामदारचा कामाचा त्यांचा विकास असा आहे का बासरी बाजारचा. आमच्याकडे 24 कोटीचं काम चालू आहे डिंब्यामध्ये, डिंभे बुद्रुकमध्ये.
कशाचं काम चालू आहे ते?
बस इथं गार्डनचं काम चाललंय, अजून आपलं पेयजलचं, रस्त्याचं काम चाललेलं आहे.
ओके.
भरपूर काम आमच्या इथं.
आता लोक म्हणतात बदल पाहिजे ना तालुक्यामध्ये.
बदल बिदल काय नाही होणार आता. आम्ही सुद्धा परबंदी झालो, परत आम्ही शिवाजी माणसं होतो पहिले साईडची, आता आम्ही सुद्धा नामदारच्या मागे फिरवतोय तसे.
तालुक्यामध्ये 6 ते 7 उमेदवार दिसत आहेत रेसमध्ये, त्यामुळे की तुम्हाला कोणीच नको?
हा. कोणीच नको, नामदार एकच नंबर फक्त तसे.
कशामुळे पण एक नंबर ते?
कामं त्यांची तशी त्यांची.
काय काम आहे त्यांचे चांगले असे?
एक नंबर काम आमच्याकडे, आमच्याकडचे भरपूर काम आहेत आमच्या इथं सर्व अशा आंबेगाव पूर्ण सुजलम सुफलम केलाय.
पण लोक नाराज का झालेत मग?
आता नाराज आता काय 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 अडचण असेल थोडीफार, कुठं काहीतरी अडचण असेल ती किती देऊन काढी द्यायची लोक ती, असं आहे ना.
दुसरा कोणी आमदार तुम्हाला का नकोय मग?
काहीच नको त्यांचं आम्हाला, आम्ही काय असं आपला माणूस आहे उलट ना इथला, तसे जवळचा माणूस आहे अवसरीचा.
सर्वसामान्य लोकांना ते भेटतायत का?
भेटतात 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 मग तसे.
तुम्ही कधी भेटले का?
मी नाही भेटलो पण तरी मी सांगतो तरी तसे हा.
आहे का? म्हणजे विकास कामं चांगली असं म्हणून तुम्ही सांगताय की तसं पाहायला गेलं तर आता लोक नाराज आहे असं समजतंय हो.
एक नंबर काम त्यांचं तसे. हो हो हो. नाही नाराज काय नाही, लोकांचे सर्व व्यवस्थित होईल अगदी.
पण मग विकास कामं असतील तर मग ते विकास आहे असं म्हणायचं का मग?
विकासच आहे, विकासच आहे सर्व.
आहे का?
हो पूर्ण.
मग आता बदल तालुक्यामध्ये होणार आहे बोलतायत, मग हे काय आहे?
नाही बदल होणार अजिबात असं.
नाही, तुम्ही असं कसं म्हणताय बदल?
नाही.
लोक बोलतायत, चर्चा आहे असं खूप
आता नंतर अजून आता आताची सुरुवात आहे, हळूहळू थोडा विषय होऊन जाईल अगदी मस्तपैकी.
पुढे बदलेल असं म्हणताय का?
नाही बदली होणार असं.
म्हणजे आदिवासी भागात वगैरे वरती लोक जे आहे ना, म्हणजे पाणी प्रश्न असेल वगैरे अशा काही गोष्टी नाराज आहे असं समजलं काहीतरी वाटतं.
नाही ते तेवढं नाही आपल्याला काय सांगता येतं, पण बाकी आपण सर्व सांगू शकतो जसे.
तुमच्या गावात कसं काय आहे काय?
आमच्या गावात एकच नंबर आहे. आणि आता मागं मतदान झालं शिवाय दादाला, त्याच्यामध्ये आमच्या गाव एक नंबरमध्ये प्लसमध्ये एवढ्या भागामध्ये तसे मतदानामध्ये प्लसमध्ये.
असं आहे का? मग तुमचं एक गाव,
हो.
तुमचं म्हणणं आहे मग आमदार बदली होणार नाही?
नाही बदली होत आमदार, काही करा तसे.
बरं बरं. हा, वळसे पाटील पुन्हा आमदार.
पूर्ण परत परत एकदा तसे.
हो.